प्रभाग क्रमांक सात मोगलाई परिसरात रस्ता कामाचे आमदार फारूक शहा यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे मनपा क्षेत्रात मूलभूत सुविधांच्या विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक सात मोगलाई येथे भीमा वाडिले ते वाहिद शाह यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण या पंचवीस लक्ष रुपये कामाच्या शुभारंभ आज आमदार फारूक शाह यांच्या हस्ते करण्यात आले. या भागात व मुगलाई परिसरात रस्ते, गटार व मूलभूत सुविधांची वानवा होती. या परिसरातील नागरिकांचे निवेदनाने व समस्या विचार करता आमदार फारूक शाह यांनी या भागातील विकास कामांसाठी ताबडतोब शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला. या भागातील नागरिकांनी यापूर्वीसुद्धा लोकप्रतिनिधींना मूलभूत कामाच्या बाबत अनेकदा निवेदन देऊन सुद्धा काम झालेले नव्हते, परंतु आमदार फारूक शाह यांच्याकडे याबाबत निवेदन दिल्यानंतर तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात आली व आज या कामाचे शुभारंभ आमदार फारूक शाह यांचे हस्ते करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला आमदार फारूक शाह यांचे सोबत परिसरातील नागरिक, कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज प्रभाग क्रमांक सात येथे मोगलाई परिसरात भीमा वाडिले यांच्या घरापासून तर वाहिद शाह यांच्या घरापर्यंतचा रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे बंधू मुश्ताक सर, तसेच अशफाक शाह, वाहिदभाई शाह, डॉक्टर शकील देशमुख आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत ह्या प परिसरातील नागरिक तसे आमचे एम I एमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिजा पिंजारी, फुजैल आझमी साहेब आणि अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत.